गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या कोकणवासी गणेश भक्तांची प्रवासादरम्यान होणारी गैरसोय, वाढलेले तिकीट दर यामुळे पडणारा भुर्दंड आदी लक्षात घेऊन अर्चना घारे परब कोकणातील लोकांसाठी लक्झरी बस उपलब्ध करून देतात. दरवर्षी गणेश भक्तांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी अर्चना घारे यांचा पुढाकार असतो. सिंधुदुर्ग युवा ग्रुप पिंपरी चिंचवड यांच्याद्वारे अल्पदर आकारून हा उपक्रम राबवण्यात येतो. यंदाही चार ते सहा सप्टेंबर यावेळी पिंपरी चिंचवड येथून या गाड्या सुटणार आहेत. पिंपरी चिंचवड, नवले पूल, पुणे कोल्हापूर, गगनबावडा, कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग असा प्रवास मार्ग असणार आहे. खास गणेशोत्सवासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाणाऱ्या सिंधुदुर्गवासियांना ही अल्प दरात म्हणजे सातशे पन्नास प्रति प्रवासी अशी बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तुळजा भवानी मंदिर शेजारी लांडेवाडी चौक, भोसरी, पुणे येथून संध्याकाळी सहा वाजता बस सुटणार असून या उपक्रमाचा सिंधुदुर्गवासियांनी लाभ घ्यावा असं आवाहन अर्चना घारे परब यांनी केलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.